Shattila Ekadashi 2024. Shattila Ekadashi 2024 मुहूर्त, एकादशीची कथा आणि या एकादशीचे महत्व. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 सुरू होणार असून 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. पूजेचा मुहूर्त 6 फेब्रुवारी सकाळी 9.51 ते दुपारी 2.2 मिनिटे. उपवास सोडण्याची वेळ 7 फेब्रुवारी सकाळी 7.4 मिनिटे ते 9:19. द्वादशी संपण्याची वेळ दुपारी 2:02. एकादशीची कथा. षटतिला एकादशीची कथा अशी आहे की एका श्रीमंत स्त्री होती. ती महागड्या वस्तू, दागिने, कपडे आणि इतर वस्तू दान करायची, पण अन्नदान करत नसायची. अन्नदानाचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी श्रीकृष्णाने भिक्षुकाच्या वेशात अन्न मागितले, मात्र महिलेने अन्न दिले नाही. श्रीकृष्ण पुन्हा पुन्हा अन्न मागू लागले. ती स्त्री चिडली आणि भिक्षापात्रात मातीचा गोळा टाकला. ती महिला घरात गेली तेव्हा तिला दिसले की सर्व अन्न आणि धान्य मातीत बदलले आहेत. दुःखामुळे ती महिला आजारी पडली. स्वप्नात देवाने तिला अन्नदान करण्यास सांगितले. महिलेने माघ महिन्यातील एकादशीचे व्रत करून अन्नदान केले. यामुळे या आजारातून त्यांची सुटका होऊन वैभव परत मिळाले. षटतिला एकादशी. आज षटतिला एकादशी काय आहे, या एकादशीचे महत्त्व? पंचांगानुसार माघ महिन्यात येणाऱ्या एकादशीला Shattila Ekadashi 2024 असे म्हणतात. यावर्षी हे व्रत 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. या एकादशीमध्ये भगवान विष्णूची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याचा विधी आहे. एकादशी तिथीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि दुःख व दारिद्र्य यापासून मुक्ती मिळते, अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा षटतिला एकादशीला दुर्मिळ योगायोग घडत आहे. यावेळी षटतिला एकादशीला वृद्धी, अमृतसिद्धी आणि सर्वार्थ सिद्धी या तीन शुभ योगांचा दुर्मिळ संयोग होत आहे.
पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 सुरू होणार असून 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. पूजेचा मुहूर्त 6 फेब्रुवारी सकाळी 9.51 ते दुपारी 2.2 मिनिटे. उपवास सोडण्याची वेळ Shattila Ekadashi 2024 व्रत परान टाईम 7 फेब्रुवारी सकाळी 7.4 मिनिटे ते 9:19. द्वादशी संपण्याची वेळ दुपारी 2:02.